नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं नीता हॅपी मोमेंट्समध्ये स्वागत आहे. आणि आज गुरुवार आहे, उपवास आहे, तर मी रांगोळी वगैरे छानशी काढलेली आहे. हे पहा, माझी सुंदर अशी रांगोळी आलेली आहे. आणि असं रांगोळी वगैरे काढलं ना की कसं छान आणि प्रसन्न वातावरण वाटतं घरामध्ये. आणि मैत्रिणींनो, एक सांगू का, तर कितीही असलं ना आपल्याकडं तर ते पुरत नाही. आयतं बसून खाण्यापेक्षा प्रत्येकीने काही ना काही केलं पाहिजे. तर हे पहा, मी आज ना ड्रेस शिवलेत.
हे पहा आजचे काम. तर हे चार मीटर कपडा होता खणाचा, सव्वाशे रुपये मीटरने आणला होता हा कपडा. वेगवेगळे कपडे आणलेले आहेत. तर हा चार मीटर कपडा होता. तर हे दहा वर्षाच्या मुलीचा ड्रेस हे पहा. आणि ह्याच्यावरती हा टॉप आहे, छान आहे ना. आणि ह्याला कमरेला मी असे सोनेरी कलरचे म्हणजे हे नाडी लावली, नाडीला असे लटकन लावलेत आणि लटकनला लावलेले आहे सोनेरी कलरची लेस. आणि चार मीटर कपड्यामध्ये दोन ड्रेस पूर्ण केलेत मी आज. तर हे पहा, हा एक आहे आणि त्याच्यावरचा हा टॉप, आणि हा एक आहे पाच वर्षाच्या मुलीचा, आणि हा आहे स्कर्ट ह्याच्यावरचा. आणि ह्याला पण लटकनला नाडीला लटकन लावले, ते ह्याला व्हाईट कलरची त्रिकोणची लेस लावली. तर चार मीटर कपड्यामध्ये दोन टॉप आणि दोन स्कर्ट झालेले आहेत, एक पाच वर्षाच्या मुलीचा आणि एक दहा वर्षाच्या मुलीचा. तर सुंदर कपडे झालेले आहेत शिवून. तुम्हाला आवडले का, कसे वाटले? आणि नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. सगळे खुश राहा, मजेत राहा, आनंदात राहा. तुमच्या आयुष्यात आणखी चांगली भरभराटी येऊ दे. नवी दोन हजार सव्वीसमध्ये ज्यांना सुचत नाही त्यांना नवीन व्यवसाय सुचू दे, आणि जे खूप कष्टाळू आहेत त्यांच्या कष्टाला यश येऊ दे आणि चांगला बिझनेस होऊ दे, जसा माझा पण चालतो. तर हे पहा, माझं आता असं चाललेलं आहे की हे जे खणाचे कपडे आहेत ना, तर इथं मी ड्रेस शिवल्यानंतर सगळ्यांना खूप आवडले ड्रेस. तर सगळे म्हणतात, मावशी तुम्ही असे खणाचे कपडे आणून ड्रेस शिवून विकायला ठेवा, तर आम्ही घेऊ. तर तुम्हाला कसं वाटतं बरं, काय केलं पाहिजे, मी असे कपडे आणून ठेवू का ड्रेस बनवून विकण्यासाठी, म्हणजे चालेल का? हा नवीन बिझनेस दोन हजार सव्वीसचा चालू करू का मी? तर तुमच्या कमेंटमध्ये तुम्ही मला नक्की सांगा. तुम्ही जे उत्तर द्याल ते मी नक्की फॉलो करेन. तर हे पहा, असे आजचे हे दोन ड्रेस रेडी झालेले आहेत. तर ड्रेस कसे वाटले ते पण कमेंटमध्ये सांगा. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. मस्त राहा, आनंदी राहा, खुश राहा आणि नवीन वर्ष सगळ्यांना खूप सुखाचं जाऊ दे.
बाय म्हणत नाही, लगेच पुढे व्हिडिओ आहे पहा. तर नवीन वर्षाचा संकल्प करूया मैत्रिणींनो, प्रत्येकीने आपल्या अंगात असलेली कला जोपासा, त्याच व्यवसायाचं रूपांतर देता आलं तर त्या त्यामुळे तुम्हाला तुमच्या संसाराला हातभार लागेल आणि तुमचा व्यवसाय पण चांगला चालेल, तुमचं नाव होईल, जेणेकरून आपल्याला पण चार लोकांच्या ओळखी होतील आणि बाहेरच्या जगाची माहिती होईल. बाय.